वेंगुर्ले तालुक्यातील दाभोली गावडेवाडी येथील स्थानिक शिरोडकर कुटुंबियांच्या जमिनीचा जबरदस्ती ताबा घेण्यासाठी गुजरात अहमदाबाद येथील यशवंतकुमार अमरलाल ठक्कर नामक व्यक्तीने परप्रांतीय महिलांना पाचारण करून दिव्या शिरोडकर, संजना शिरोडकर, चंद्रभागा शिरोडकर, सायली शिरोडकर या महिलांना मारहाण करण्यास लावली. ही मारहाण होऊन पाच दिवस उलटले. मारहाणीचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले. स्थानिक वृत्तपत्रात बातमी प्रसिद्ध झाली आणि याबाबतची तक्रार शिरोडकर कुटुंबियांनी देऊनही वेंगुर्ले पोलीस निरीक्षक निसर्ग ओतारी यांनी तक्रार नोंद केली नाही. त्यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी आमदार वैभव नाईक, माजी आमदार परशुराम उपरकर यांनी वेंगुर्ले पोलीस स्टेशनमध्ये धडक देत पोलीस निरीक्षक निसर्ग ओतारी यांना याचा जाब विचारला. तसेच शिरोडकर कुटुंब महिलांना पोलीस स्टेशनमध्ये बोलावून घेत पोलीस निरीक्षक निसर्ग ओतारी यांना तक्रार नोंद करून घेण्यास भाग पाडले. त्यानुसार पाच दिवसांनी आज या प्रकरणाची तक्रार दाखल करण्यात आली. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे वेंगुर्ला तालुका प्रमुख बाळू परब, उपतालुका प्रमुख उमेश नाईक, संजय गावडे, शहर प्रमुख अजित राऊळ, युवासेना तालुका प्रमुख पंकज शिरसाट,
बाहेरच्या बायकांनी हे लोकांनी
माजी नगराध्यक्ष संदेश निकम, माजी नगरसेवक तुषार सापळे, दाभोली सरपंच उदय गोवेकर, उपसरपंच श्रीकृष्ण बांदवलकर आदी ग्रामस्थ उपस्थित होते.
मारण्यासाठी आणलेल्या बायका, त्या बायका मारण्यासाठी आणलेल्या, त्या बोलायसाठी नाही आणलेल्या.
ह्याला हिला हिला तर भरपूर मारहाण केलेली हिला.
ते बघितलं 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 तुम्ही.
आणि त्या लोकांनी काय सांगितलं माहितीये? ही नाटक करते पोरगी, ही नाटक करते. संपूर्ण चारी माणसं म्हणजे किती माणसं होती ना, त्यांनी आडवी टाकली हिला आणि नाटक करते. आम्ही तिथे पाणी वाचतो, होळाचं पाणी वाचतोय ना.
पुरुषाने हात लावलं तुम्हाला?
कोणाला पुरुष यायला दिलाय नाही ना त्याला.
पुरुषाने
तो एक पुरुष आहे ना व्हिडिओमध्ये, हा पुरुष आहे, बरं दाखवते तुम्हाला, दाखव दाखव. तो पुरुष काय करायचं माहितीये? जमीन आमच्या मालकाची आहे, तुम्ही यायचं नाही आतमध्ये, आमच्या मालकाची.
वैभव नाईक बोलतोय साहेब.
काय होणार नाही, काय फरक नाही पडणार. एक काय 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 होत नाही त्याच्यात.
आलेलो आता पोलीस स्टेशनला वेंगुर्ल्यामध्ये साहेब. अजून ते गुन्हे नोंद झाले नाहीत हो साहेब ते लोक.
आणि ह्यांचीच लोक काय बोलतात माहितीये साहेब? ह्यांचीच लोक ह्या जमीन घेणारे घेतले दिली आहेत आमचेच लोक. ती लोक आता काय म्हणतात, आमच्या आमच्या ऐकून ऐकून आमच्या कानाचे हे पडदे दुखायला लागले. ती लोक म्हणतात आता कुंपण घातलंय ना, यांची जमीन काय कायच मिळणार नाही येणारा. हे चॅलेंज
कोण बोलतो?
बघूया बघूया.
करतायत लोक. हा, आणि अशीच मारून टाकायला पाहिजे अशी ती लोक चॅलेंज करतात.
अशीच मारून टाकू बाई.
आमचेच लोक आहेत आणि आम्हाला चॅलेंज करतात, म्हणजे बाहेर पडायला पण
हे सर्व
नाही,
देणार नाही ना.
हे सर्व सर्व शब्द स्टेटमेंट मध्ये घ्या त्यांच्या.
असं नाही असतंय आता. नाही नाही साहेब, साहेब आता एक स्टेटमेंट काल तक्रार करून घेतली, तुझी घेतली ना, त्या कुटपॉडीचे नाव टाकलेली त्याच्यात.
तिनं दिलेली नाव नाही, नाव माहितीच नाही मला.
नाही नाही, पण किती मुलं?
नाव फक्त यांनी महाजनने नुसतं महाजन म्हणून स्टेटमेंट मध्ये नाव टाकलंय. त्यांना काय तेवढं बोलता येत नाही, मी बोलते त्यांच्या वतीने.
हा, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
महाजन म्हणून आडनाव नुसतं टाकलेलं, सरनेम त्यांचं, पूर्ण नाव टाकले ना.
हम्म.
ज्यावेळी इथे आम्ही
साहेब साहेब आता ह्यांची तक्रार कधी झाली
हे बघा, असं करा, व्हिडिओ मध्ये दिसतात ते.
नाही हो उपरकर साहेब, आता पोलिसांचा काय कारभार कसं होतो बघा.
हा, व्हिडिओ मध्ये दिसतात ते.
यांनी तक्रार दिलेली सत्तावीस तारीख, किती सत्तावीस तारखेला दिली, एकवीस तारखेला नंतर साहेब तुम्ही डोळे धुतरपेक्षा डोळे वर पट्टी घातली, एखादा जबाब तुम्ही घेतला नाही.
नाही, एकवीस तारीखला, लगेच एकवीस तारीखला.
उत्तराचा जबाब का घेतला नाही?
एखादा तरी घेतला पाहिजे ना, महाराणीला भान कोणाला घेतला पाहिजे होता ना, त्या एखादा घेतला नाही तुम्ही.
का सप्लिमेंट सप्लिमेंटरी करून साक्षीदार कोण घेतले साहेब?
दुसऱ्या साहेब तुम्ही पेटी बांधले एवढं.
या ह्याच्यात साक्षीदार की एनसी करून मॅटर सोडून द्यायचा होता.
हा बघा ना, साक्षीदार घेतलं पाहिजे ना साहेब.
साक्षीदार कोण घेतले नाही? गुन्हा तुम्ही करणार, गुन्ह्याला साक्षीदार लागत नाही का?
मग कायच केलं आणि आज ते हे नसते तर काय झालं नसता.
काय तुमची काय काय कार्यपद्धती काय आहे पोलिसांच्या?
आम्ही साहेब तीस चाळीस वर्ष समाज कामामध्ये आहोत, आम्ही लोकप्रतिनिधी सुद्धा होतो, पण अशा गुन्हे नोंद झालेले आहेत त्याच्यात पोलीस ताबडतोब बाजूचे कोण असतील त्यांचे स्टेटमेंट घेतात, कोणची स्टेटमेंट घेतली नाही.
आम्ही असे गुन्हे भरपूर असे गुन्हे भरपूर घेतले. आज कोणाची तुम्ही एवढ्या
त्यांनी फार मोठं काम केलं, चॅप्टर केलं.
हो नाही नाही ते स्टेटमेंट घेऊ नको काय, असं काय होईल.
आम्हाला एवढा, आमच्याकडे एवढा पैसा नाही त्यांना या करायला,
एनसी मॅटर करून सोडून एनसी मॅटर करून.
हा
आमच्याकडे पैसा नाही, पैशाबरोबर आम्ही
त्यांचा गरीब कुटुंबीय दाभोळ दाभोळी गावातलं शिरोडकर कुटुंबीय आहे. या कुटुंबियांची पारंपरिक जागा आहे. या जागेतली फक्त तेवीस गुंठे जागा ही दुसऱ्या त्यांच्या एका वारशाने किंवा त्यांच्या नातेवाईकांनी विकलेली आहे. इतर सर्व जागेला ते अनेक वर्ष कसतात, परंतु असं असताना पोलिसांच्या संगमताने या जागेमध्ये कंपाऊंड घातलेलं आहे जवळ दोन अडीच एकरमध्ये. आणि हे कंपाऊंड घालताना परप्रांतीय महिला, ह्या महिला विरोध करत होत्या म्हणून परप्रांतीय महिला आणल्या आहेत. त्यांची कोर्टामध्ये केस चालू आहे. वीस तारीखला कोर्टामध्ये केस होती, परंतु एकवीस तारीखला जबरदस्तीने घुसून त्या ठिकाणी कंपाऊंड घातलं घालण्यात आलं. आणि एकवीस तारीख नंतर पोलिसांनी सगळा व्हिडिओ व्हायरल होऊन सुद्धा एकवीस तारीखपर्यंत आजपर्यंत पोलिसांनी कुठलाही स्टेटमेंट घेतलं नाही, कोणाचा जबाब घेतला नाही, साक्षीदार घेतला नाही. आणि त्यामुळे ज्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये गुजरात डल्ला मारतोय त्याप्रमाणे गुजरातचे व्यापारी आता sindhudurg जिल्ह्यातल्या ह्या सर्वसामान्य लोकांमध्ये आज आपल्याकडे sindhudurg जिल्ह्यामध्ये अनेक एखादा सातबारावर हिस्सेदार असतात, एखादा हिस्सा घ्यायचा आणि इतर हिस्सेदाराची कब्जेदार करायची आणि त्या लोकांना दुर्दैवाने जबाब जबरदस्ती करून विकायची ही जबाबदारी घेत आहेत. या संदर्भात इथल्या ह्या सगळ्या यंत्रणेविरोधात आम्ही विधानसभेमध्ये आवाज उठवण्यासाठी आमच्या विरोधी पक्षाने सांगितलेलं आहे. आणि या संदर्भात जर त्यांच्यावर न्याय नाही मिळाला तर त्यांच्या पाठीशी आम्ही पूर्णपणे शिवसेना, आमचे तालुका प्रमुख असतील, तुषार सापळे असतील, आमचे निकम असतील किंवा इथले सरपंच असतील, सगळे आम्ही त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत.
म्हणणं एवढंच आहे, मला न्याय मिळाला पाहिजे. जे कोण व्यक्ती आमच्या जमिनीमध्ये घुसले आहेत गुजरातचे ठक्कर म्हणून नावाचे, पूर्ण नाव मला माहिती नाही, सातबारामध्ये नाव आहे, ते जर नाव पूर्ण हवं असेल तर नंतर मी ते जॉईन करू शकते, पण पूर्ण नाव माहिती नाही. जे कोण ठक्कर आणि श्रीपाद विलास महाजन हे दोन्ही नंबरामध्ये घुसून आमच्या जबरदस्तीने आमच्या जमीन हडप करण्याचा प्रयत्न करतायत आणि संपूर्ण आम्हाला धमकी दाखवण्याचा प्रयत्न करतायत. त्या धमकीसाठी आम्हाला न्याय मिळायला पाहिजे. आम्ही गरीब माणसं आहोत, आम्हाला न्याय मिळायला पाहिजे. मारहाण केलेली आहे आमच्या तिन्ही माणसांना मारहाण केलेली आहे.
बोल बोल तू बोल बोल.
आम्हाला तिथे येऊन मारहाण केली त्यांनी आणि परक्रांती महिला होते ते.
परप्रांतीय महिला.
आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.
Viraj Gosavi, Maharashtra live news, Sindhudurg.